सर्वप्रथम सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. 8 मार्च जागतिक महिला दिन यानिमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी सावित्री शक्तिपीठ अध्यक्ष सौ कांचन मंगेश कुबडे, राहणार हिवरखेड. आज मी तुम्हा सर्वांना जागतिक महिला दिनानिमित्त एक छोटीशी कविता म्हणून दाखवते. स्त्री शक्तीच्या महिमांचा महिमा अपरंपार, स्त्री शक्तीच्या महिमांचा महिमा अपरंपार, दोन्ही घरांचा करी उद्धार, दोन्ही घरांचा करी उद्धार. राणी झाशीची लक्ष्मीबाई, राणी झाशीची लक्ष्मीबाई, राणांगणावर शत्रूला लढा देई, राणांगणावर शत्रूला लढा देई. थोर आहे माऊली जिजाबाई, थोर आहे माऊली जिजाबाई, स्वराज्याच्या संस्काराने घडवले राजे शिवाजी, घडवले राजे शिवाजी. स्त्री शिक्षणासाठी लढा देई सावित्रीबाई फुले, स्त्री शिक्षणाच्या साठी लढा देई सावित्रीबाई फुले, दगडशेणाचा मारा सहन करुनी कर्तव्य करी पुरे, कर्तव्य करी पुरे. भारतात आल्या मदर टेरेसा, भारतात आल्या मदर टेरेसा, अनाथ गोरगरिबा रुग्णांची करावया सेवा, अनाथ गोरगरिबा रुग्णांची करावया सेवा. स्त्री शक्तीचा महिमा अपरंपार, स्त्री शक्तीचा महिमा अपरंपार, शक्ती संस्कार कर्तव्य माणुसकीचे आहे सार, माणुसकीचे आहे सार. स्त्री शक्तीच्या महिमांचा महिमा अपरंपार, स्त्री शक्तीच्या महिमांचा महिमा अपरंपार, दोन्ही घरांचा करी उद्धार, दोन्ही घरांचा करी उद्धार. जय ज्योती, जय सावित्री.